समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझा हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. नमस्कार, मी जान्हवी सावंत. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. अशा या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाची आस घेऊन पंढरीची वारी केली जाते. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी आहे. 13व्या शतकामध्ये ही परंपरा असल्याचे उल्लेख सापडतात. संत श्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यामध्ये सामील करून घेतलं. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, मल्लप्पा वास्कर यांसारख्या संतांनी वारीची परंपरा चालवलेली आहे. ज्ञानोबा माऊलींच्या रथाचा हा अश्व आपण पाहतोय. सर्वजण त्याला स्पर्श करून नमस्कार करतायत. भावना हीच आहे की हा नमस्कार ज्ञानोबापर्यंत पोहोचेल. Sant Tukaram Maharaj यांच्या देखील कुटुंबामध्ये वारीची परंपरा होती. तर ज्ञानोबा माऊलींचा हा अश्व, या अश्वाला सर्वजण नमस्कार करतायत. हात लावून नमस्कार केला जातो. ज्ञानोबा माऊलींपर्यंत आपला नमस्कार पोहोचावा हीच भावना यामधून असते. तर या वारीचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात, पंढरपूरची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचार धर्म आहे. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा आहे, किंबहुना वारकरी हे नावच वारीमुळे पडलंय. वारीतून या संप्रदायाची सामाजिकता आणि समाजाभिमुखता स्पष्ट होते. वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केली आहे. संत तुकारामांची पालखी देहूहून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांचा पायी पालखी सोहळा देखील पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. माऊलीच्या आजोळ घरातून Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी मार्गस्थ झाली. Sant ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा आजचा पहिला मुक्काम हा पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये Sant Dnyaneshwar Maharaj आणि Sant Tukaram Maharaj या दोन्ही सोहळ्यातील वारकरी एकत्र आले. यावेळी वारकरी भक्तिभावामध्ये न्हावून गेले.
ज्ञानोबा तुकोबांची सोबत पालखीच्या सोबत आलेल्या वारकऱ्यांची उराउरी भेट झाली आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्याचं वातावरण अवघं भक्तिमय झालंय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत शौर्य तुकाराम महाराज यांच्या पालख्या सायंकाळी पुण्यामध्ये पोहोचल्यात. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आज ज्ञानोबा तुकोबा दोघांच्याही पालख्या ह्या पुण्यामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि आजचा मुक्काम देखील पुण्यामध्ये आहे. कसं आहे तिथलं एकंदर वातावरण?
जान्हवी, आत्ता अजून पालख्यांचं आगमन जे आहे ते पुण्यात झालं नाहीये. संत तुकाराम महाराजांची पालखी ही पुण्यात येऊन दाखल झालेली आहे, मात्र संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही अजून पुण्यात दाखल होणार आहे. मात्र उत्साह, इथली जी ऊर्जा आहे ती आपण सातत्यानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तमाम पुणेकरांनी या दोन्ही पालख्यांचं स्वागत करण्यासाठी खूप मोठी जय्यत तयारी केलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा या सगळ्या लोकांनी खाण्यापिण्याचे स्टॉल्स लावलेत, जेणेकरून जे वारकरी येणार आहेत, पुण्यामध्ये दाखल होणार आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीची कमतरता या ठिकाणी भासू द्यायची नाहीये.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता तू बघत असशील, पर्जन्य राजानं सुद्धा कृपादृष्टी केलेली आहे आणि पावसाचं आगमन पुण्यात झालंय आणि त्याच्यामुळे आपल्याला असं म्हणायला हरकत नाही, या दोन्ही पालख्यांच्या स्वागतासाठी वरुण राजा देखील पुण्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्याच्यामुळं पुण्यातला जो हा सगळा उत्साह आहे, ही ऊर्जा आहे, आपल्याला जाणवतीये.
अगदी
जान्हवी,
जी जी अगदीच वरुण राजाने देखील तिथे वर्दी लावलेली आहे. तिथे काही वारकरी असतील त्यांच्याशी बातचीत होऊ शकते.
मी प्रयत्न करतो, मात्र पाऊस असल्यामुळे. माऊली, तुम्ही कुठून आहात आणि पुण्यातला जो हा एकूण सगळा उत्साह आहे आपण आपल्या वाहिनीवरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपलं नाव काय, आपण कुठून आलात आणि कसा उत्साह आहे?
माझं नाव कमलेश कुडाळकर. मी पुण्यामध्ये बालाजीनगरलाच राहतो आणि आज भोसरी या ठिकाणी दिघीवरून इकडे पायी आम्ही वारीला आलेलो आहोत आणि खूप छान उत्साह आहे.
किती वर्षापासून तुम्ही वारी करताय, सहभागी होताय, काय भावना असतात?
5 वर्षापासून मी गेल्या यामध्ये सहभागी होत आहे आणि खूप उत्स्फूर्त छान वाटतं आणि थकवा जाणवत नाही हरिनामाचं नामस्मरण करता करता.
निश्चितपणाने. जान्हवी, माझ्यासोबत खरं तर मगाचपासून खूप सारी लोकं होती, मात्र अचानक पाऊस आल्यामुळं हे सगळे आता इथून पावसाचा आडोसा शोधण्यासाठी म्हणून बाहेर गेलेले आहेत.
अगदीच
मात्र इथला जो उत्साह आहे तो निश्चितपणानं कमी होणार नाही किंवा माऊलींचं जे स्वागत आहे ते दणक्यात होईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी खूप सारे जय्यत तयारी केलेली आहे.
जी अगदीच अगदीच.
जान्हवी.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
पुण्यामध्ये ज्ञानोबा तुकोबांची भेट झाली आहे. पुण्यनगरीमध्ये पालख्या दाखल होताच महापालिकेकडून पालख्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी माऊलीच्या स्वागतासाठी आलेले कर्मचारी देखील भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. महापालिकेच्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. पालख्यांच्या स्वागतावेळी महापालिकेचे अधिकारी विठुनामाच्या गजरात रमून गेले. तर त्या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
घातलं जात आहे. अतिशय मनमुराद पद्धतीने, मनमुरादपणे अगदी वारकऱ्यांप्रमाणे ही संपूर्ण पावले जी आहेत ती थरकतायत आणि विठुरायाचं नामस्मरण जे आहे ते ही संपूर्ण अधिकारी वर्ग सध्या करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले आणि इतर अधिकारी देखील मोठ्या संख्येने जे आहेत ते या पालख्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि तत्पूर्वी जे आहे ते या अधिकाऱ्यांच्याकडून अशा प्रकारे फुगडीवरती ताड धरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
पुण्यामध्ये रविवारी ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्यांचं आगमन झालं. या पालख्यांच्या स्वागतासाठी सेवा म्हणून वारकऱ्यांकडून काही ना काही केलं जातं. याच प्रकारे वारकऱ्यांसाठी मोफत चहाची सोय करण्यात आली आहे. विविध माध्यमांतून वारकऱ्यांची सेवा केली जाते आणि यामधलाच हा एक प्रकार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 73 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याअंतर्गत कामं सुरू असून गाभारा, चारखांबी, सोळखांबी येथील कामं पूर्ण झाल्याने पुरातन रूपामध्ये मंदिर दिसू लागलं आहे.
पंढरपूरच्या मंदिरातील ही कामं आता पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे मंदिर अगदी पुरातन काळातील मंदिराप्रमाणे दिसू लागलंय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी, पाहूयात.
73 कोटीच्या विकास आराखड्याअंतर्गत मार्चमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कामे सुरू झाली. सुरुवातीला 1.5 महिन्यात सर्व काम पूर्ण होईल असं सांगण्यात आलं होतं, जतन आणि संवर्धनाचं काम होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली नवीन कामे निघाल्यामुळे आणि नवीन कामे सुरू झाल्यामुळे अवधी वाढला गेला आणि 30 जूनपर्यंत सर्व कामं पूर्ण होतील असं सांगण्यात आलं. आज आपण पाहत असाल, विठ्ठलाचा गाभारा असेल, चार खांबे असेल, 16 खांबे असेल, इथली कामं पूर्ण झालेलं आहे. इथलं जतन आणि संवर्धनाचं काम पूर्ण झालेलं आहे. विठ्ठल मंदिराचं एक नवीन रूप, पुरातन रूप भाविक भक्तांसमोर आलेलं आहे आणि हे रूप पाहताना भाविक भक्तांना खूप आनंद होत आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट काम झालेलं आहे. सर्व बाबतीत पुरातत्व विभागाने लक्ष दिलेलं आहे आणि हे झालेलं बदललेलं रूप, हे सुंदर काम भाविक भक्तांना आनंद देत आहे. या बदललेल्या रूपामुळे, मंदिराच्या बदललेल्या रूपामुळे विठ्ठलाचं रूप हे खूप मनमोहक, आकर्षक दिसत आहे. येणारा प्रत्येक भाविक भक्त पुरातन रूप दिसत असल्यामुळे, मंदिराचं पुरातन रूप दिसत असल्यामुळे खूप आनंदित होत आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा याची प्रचिती, याचा अनुभव अधिक या बदललेल्या रूपामुळे भाविक भक्तांना येत आहे. विठ्ठलाचं लोभस रूप भाविक भक्तांना आनंद देत आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.
वारकरी पुण्यामध्ये पोहोचताच वरुण राजाने हजेरी लावली. या पावसात भिजतच लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने चालू लागली. या ठिकाणी राशपच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील पालखीचं दर्शन घेतलं. पुण्यामध्ये दाखल झालेल्या वारकऱ्यांशी वाटेमध्ये संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यामध्ये आता दिंड्या दाखल व्हायला सुरुवात होते आणि पुण्यामध्ये पालखी येताच वरुण राजाने देखील उपस्थिती लावलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता हे सगळे रामकृष्ण हरीचा गजर करत चाललेले वारकरी आपला रेनकोट काढून जे आहे ते पावसापासून बचाव करत आता पंढरीच्या दिशेने चाललेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने हे संपूर्ण वारकरी आता पुण्यामध्ये दाखल व्हायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यातच पावसाने जी आहे ती हजेरी लावली आहे. रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलाय?
रामकृष्ण हरी. आम्ही सोलापूरहून आलो.
अच्छा, आता पाऊस पडायला लागला पुण्यात आल्यावर.
हा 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 पडतंय.
हा? कसं काय पंढरपूर पण कसं काय व्हायचं?
हा, चांगलं आहे.
हा?
<laughs> कसं कसं काय पाऊस पडायला लागला पुण्यात येता?
हा, बरोबर आहे, आनंद आहे आपल्याला.
आनंद आहे.
हा.
पावले पावले चालत राहणार, थांबणार नाही. ऊन वारा पाऊस.
हो, पावले पावले जाणार राहणार आहे.
हा,
आनंद आहे याच्यातच.
अच्छा अच्छा.
हो.
हे संपूर्ण वारकरी जे आहेत ते आता पाहिलं आपण तर रेनकोट घालून पावसामध्ये जे आहेत ते आपला पंढरीच्या दिशेनेचा जो प्रवास आहे तो करतायत. अशा प्रकारे काळजी जी आहे ती पावसामध्ये घ्यावी लागते, कारण का आपल्यासोबत असणारं साहित्य साधनं जी आहेत ती जपावी लागतात आणि त्यामुळेच पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत ही सगळी काळजी जी आहे ती वारकऱ्यांकडून घेतली जाते. जगात भारी माऊलीची वारी. <laughs> तर ही सगळी पावले जी आहेत ती आता पावसाची तमा न बाळगता आपले एक एक पाऊल जे आहे ते आपल्या लाडक्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सुरू ठेवलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
सुप्रिया सुळे यांनी पालखीचं दर्शन घेतल्यानंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
वारीच्या ह्या अप्रतिम अशा वातावरणात सदानंद आणि मी पालखीचं स्वागत करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. माऊलीचा हा संपूर्ण उत्सव सोहळा हा आपल्या सगळ्यांसाठी पंढरपूरकडे मजल दरमजल करत माऊलीचं नाव घेत घेत ज्या प्रेमाने विश्वासाने सगळे चालत असतात त्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आज पाऊस ही पडतोय, ही आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे.
श्री विठ्ठल रुक्मिणीच्या गाभाऱ्याचं काम 73 कोटी खर्च करून पूर्ण झालंय. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या गाभाऱ्यामध्ये आता मेघडंबरी बसवली जाणार आहे. सध्या लाकडाच्या मेघडंबरीवर चांदीचं आवरण बसवण्याचं काम सुरू असून त्याकरता जवळपास 230 किलो चांदीचा वापर केला जाणार आहे.
3 महिन्यापासून मंदिराचं काम चालू आहे. सोळखांबी, गाभारा, गर्भगृह याचं काम आता बऱ्यापैकी पूर्ण होत आलं आहे. आता मेघडंबरी बसवायचं काम आता आपण बघतच आहात. सर्व चांदी तयार करून आणलेली आहे, फक्त मेघडंबरीला ठोकायची राहिलेली आहे. 1-2 दिवसाच्या आत ठोकून होईल आणि 2-3 दिवस 4 तारखेच्या किंवा त्याच्या अगोदर मेघडंबरी बसून पूर्ण होईल. 230 किलोच्या आसपास काहीतरी चांदी आहे. हे काम 15 दिवसापासून चालू आहे, पूर्वीपासून. आता ते साचे वगैरे तयार करून आणलेले आहेत.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेच परत येऊयात.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा विश्रांतीनंतर तुमचं स्वागत आहे. तर ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पालखीचं नगारा वादन करून स्वागत करण्यात आलेलं आहे. ज्ञानोबा आणि तुकोबांची पालखी पुण्यामध्ये दाखल होताच या पालखींचं नगारा वादन करून स्वागत करण्यात आलं. देवा माझे मन लागो तुझ्या चरणी, संसार व्यसनी पडो न दे. माणसाचं मन हे चंचल आहे. परमेश्वराची भक्ती करताना हे मन स्थिर करणं आवश्यक असतं, मात्र ईश्वरी कृपेशिवाय ते शक्य नाही. संत एकनाथ महाराजांच्या या अभंगातून एकनाथ महाराज हीच विनवणी परमेश्वराजवळ करतायत. हा अभंग सादर करतायत गायक ज्ञानेश्वर मेश्राम. ऐकूयात.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा संसार व्यसनी पडू दी, देवा संसार व्यसनी पडू दी, देवा माझे मन लागो तुझे चरणी. आणि मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ दे देवा, एका जनार्दनी सेवा दृढ दे दे.
आळंदीच्या पुण्यभूमीत अनेक संत महंत उदयाला आले. तसेच वारकरी संप्रदायातील अनेक कलाकारांनी आपल्या कलेचा श्रीगणेशा आळंदीतच केला. महाराष्ट्रातील आजच्या घडीचे आघाडीचे गायक ज्ञानेश्वर मेश्राम हे सुद्धा याच शृंखलेतील एक नाव. आजच्या या भागासाठी ज्ञानेश्वर मेश्राम यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
आत्ता माझ्यासोबत वारकरी संप्रदायातले असे गायक कलाकार आहेत ज्यांचं नाव सांगितल्यानंतर मला वाटत नाही महाराष्ट्रातला आजचा कुठलाही माणूस त्यांना ओळखत नसेल. आपण स्वागत करूया सुप्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर मेश्राम यांचं. ज्ञानेश्वरजी, जय महाराष्ट्राच्या या जय हरी विठ्ठल कार्यक्रमात तुमचं स्वागत.
रामकृष्ण हरी सर. खरंच माझं भाग्य आहे की आज जय महाराष्ट्र या चॅनलवरती आणि त्या जय महाराष्ट्र या चॅनलच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा सप्रेम जय हरी. आज माऊली निघालेले, मार्गस्थ झालेले आहेत आणि आज पुण्यामध्ये आमचे सर्व वारकरी मंडळी, सगळे गायक, कलाकार, वाद्यवृंद आणि संपूर्ण वारकरी संप्रदायातली कीर्तनकार महाराज मंडळी आज या सोहळ्याचा आनंद लुटत लुटत म्हणजे पारावार नाही या सगळ्या आनंदासाठी माऊलींच्या या वारी सोहळ्यामध्ये इतका आनंद असतो की देह भान विसरून सर्व आमची वारकरी मंडळी भजन कीर्तन प्रवचन करत करीत आज पुण्यामध्ये माऊली वास्तव्याला आहे, मुक्कामाला आहेत.
वारी सोहळ्याकडे पाहण्याचा वारकऱ्यांचा जो दृष्टिकोन असतो तो कशा पद्धतीचा?
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरे देणाऱ्या भाविकांना राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्यातर्फे आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहुयात.
नमस्कार, जय हरी विठ्ठल. प्रश्नमंजुषेच्या आजच्या कार्यक्रमात माझ्यासोबत आहे ही पेण या ठिकाणाहून आलेली भक्ती संजीवन मंडळाची दिंडी आणि या दिंडीसोबत आज आपण प्रश्नमंजुषा घेणार आहोत. 3 प्रश्न मी या दिंडीला विचारणार आहे आणि जे उत्तर बरोबर देतील त्यांना आमच्या प्रायोजकांकडून आणि आमच्या वाहिनीकडून गिफ्ट हॅम्पर असणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या प्रश्नमंजुषेला. पहिला प्रश्न विचारेन, फक्त हात वर करायचा आहे, ज्यांना उत्तर देते मी त्यांच्याकडे येईन. ओके, पहिला प्रश्न असा आहे, पुण्यामध्ये पालखीचा मुक्काम, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम पुण्यात किती दिवस असतो?
2 दिवस असतो.
बरोबर उत्तर आहे, पुण्यात ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही 2 दिवस असते. आपण यांना टाळ्या वाजवा सगळ्यांनी, अगदी अचूक उत्तर यांनी दिलेलं आहे. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांकडून त्यांना हे छोटंसं गिफ्ट. आता दुसरा प्रश्न, आता हा महिलांसाठी प्रश्न आहे, महिलांमधून कोणाला उत्तर येतंय का बघा. दुसरा प्रश्न असा आहे, श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये एकूण किती रिंगण होतात?
संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये एकूण किती रिंगण होतात? या पुढे या, पुढे या. तुमचं नाव सांगा.
जय श्री जगन्नाथ म्हात्रे.
किती रिंगण होतात?
3 रिंगण होतात.
नाही. अजून किती रिंगण सोहळे होतात? एकूण किती रिंगण सोहळे होतात?
4.
नाही. तुम्ही दोन दोन उत्तरं सांगताय. दोन्ही उत्तरं खरं तर बरोबर आहेत, पण मी विचारतोय एकूण रिंगण सोहळे किती होतात? या माऊली पुढे. दोघींचं उत्तर बरोबर आहे त्यांच्या जागी, कारण एकूण 7 रिंगण सोहळे होतात. 4 उभे आणि 3 गोल रिंगणं अशी रिंगण सोहळे होतात. आपण या दोघींनाही हे राजबिंदूकडून टाळ्या वाजवा. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांकडून तुम्हा दोघींना हे एकत्र गिफ्ट हॅम्पर आम्ही देतोय. आणि आता शेवटचा प्रश्न तुम्हा सगळ्यांसाठी, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी एकूण किती जिल्ह्यांमधून जाते? या, नाव सांगा.
हॅलो, अभिजित शहा, सांगली.
बोला.
3 जिल्ह्यातून जाते.
कोणकोणते जिल्हे?
सुरुवात पुण्यातून होते, पुणे, सातारा आणि सोलापूर.
वा वा वा, माऊलींनी उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. आपण त्यांना एक गिफ्ट हॅम्पर देतोय आमच्या गोल्ड
दिंडीला तुम्ही द्या.
नक्की नक्की, तुमची इच्छा. सगळ्यांचे आभार, तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. प्रश्नमंजुषा इथेच संपतीये.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये आज इतकंच. रामकृष्ण हरी.